नाना पाटील यायचे, नाना पाटील लहान असताना यायचे, तर ते जेवण घेऊन ज्या ज्या मंडळी जाणार त्याबरोबर आम्ही आपलं लहान असताना त्या वयात जायचो. ती आज जुने माणसाला तुम्ही विचारलं तर ते इंग्रजच बरं होतं म्हणतात. काठीला सोनं बांधून फिरलं तर काय होत नव्हतं. मला पक्षाकुंड कुठं काय मिळलं नव्हतं. मी स्वतःचीच 32 एकर विकली आणि ते खर्च करत बसलो. बाकी नाही, ते त्यांच्या पद्धतीने त्यांचं राजकारण म्हणजे टगेबाजीचंच राजकारण. हो, बाकीचं नाही काय बसायचं. सामान्य जनतेचं काय चाललंय, विलक्षण नसल्या कोण विचारत नव्हतं, कोणच कुठलीच पुढारी विचारत नव्हतं. हा, 400 खासदार आले तर समान कायदा होणार आहे. जर झाला तर समान कायदा जर झाला तर सामान्य माणसाचं चांगलं होईल.
नमस्कार. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अनेक पक्ष हे आपापले उमेदवार मतदारसंघामध्ये निश्चित करण्यासाठी फिरत आहेत किंवा आपापले जे मतदार आहेत त्यांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्याचबरोबर आपल्याबरोबर आज अशी एक व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने 1980 साली निवडणूक लढवली होती, ज्यांनी 1980मध्ये विधानसभेची निवडणूक लढवली. फलटण खंडाळा या विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. त्यांचं वय आज जवळजवळ 94 वर्षाचं आहे, तरी देखील त्यांची तब्येत अत्यंत ठणठणीत आहे. आणि विशेष म्हणजे भाजपच्या वतीनं किंवा भाजप या पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. ते आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याबरोबर आपण आज गप्पा मारणार आहोत. बाबा नमस्ते, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
महत्त्वाचा मुद्दा आहे बाबा, आता तुमचं वय किती, नाव काय तुमचं?
94 वय आहे, रखमाजी अण्णा सरक नाव.
गाव कुठलं तुमचं?
गाव मिरगाव, फलटण तालुक्यातलं.
असं सांगितलं जातं की आता आम्हाला अशी माहिती मिळाली की तुम्ही भाजपच्या वतीनं किंवा भाजप पक्षाच्या बाजूनं फलटणची विधानसभेची निवडणूक लढवली होती. कधी लढवली होती, काय सांगाल?
80 साली, 80 साली लढवली होती.
कोण होते त्यावेळेस पक्षाचे नेते मोठे मोठे कोण होते, कोण आठवतात?
चिमणराव कदम, हिंदूराव नाईक निंबाळकर आणि रखमाजी अण्णा सरक, 3 उमेदवार आम्ही होतो.
किती मतं पडली होती कोणाला, काय सांगता येईल?
32,000 चिमणराव लागले आणि 94,000 हिंदूराव लागले आणि मी 12,600 लागले.
तुम्ही 12,600 मतं घेतली होती. त्यावेळेस भाजपचे कोणते कोणते नेते होते तुमच्याबरोबर, मोठे नेते?
मोठे नेते म्हणजे दाते काका म्हणून होते ब्राह्मण, आणि दाते काका.
केंद्रातले कोणते कोणते नेते आठवतात?
करवा डॉक्टर नाही, केंद्रातले नाही, करवा डॉक्टर हे भाजपचे होते ही मंडळी, आणि दाते काका आणि निळूभाऊ फुले, निळूभाऊ फुले अशी ही 3 नेते कायम माझ्याबरोबर राहायचे.
बाबा, खरं तर तुमचं आत्ताचं वय पाहिलं तर ते 94 वर्षाचं वय आहे. तुमचा जन्म स्वातंत्र्याच्या अगोदरचा असेल. तुम्हाला इंग्रज आठवतात का किंवा स्वातंत्र्य भारत झाला त्यावेळेचे दिवस आठवतात?
न कळत आठवतात, न कळत आठवतात. म्हणजे इतकंसं काय आठवत नाही. त्या काळात म्हणजे वाहनं नसायची, लहान मुलांना जायला काय काय नसायचं, रस्ते बेकार, अशी अवस्था होती. हां, त्यामुळं मुलं बाहेर जाणंच कठीण होतं. हां.
बाबा, सातारा जिल्हा म्हटलं की प्रति सरकारचं राजधानी होती, तिथं प्रति सरकार होतं. याच्यातील काय तुम्हाला आठवणी आहेत का? याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल का?
नाही, त्याची नाही, कठीण नाही.
नाना पाटील पत्री सरकार.
नाही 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 नाही. नाना पाटलाचं, नाना पाटील यायचे.
हां.
नाना पाटील लहान असताना यायचे, तर ती जेवण घेऊन ज्या ज्या मंडळी जाणार त्याबरोबर आम्ही आपलं लहान असताना त्या वयात जायचो.
हां.
तर ती जेवण जेवण जर इंग्रज सरकार कोण सहकार्य करतं ही विचारायची. त्यावेळेला जर सांगितलं नाव तर ती जेवण फेकून द्यायचे आणि त्या माणसाला जाऊन पत्र ठोकणार, अशी होते. हा, म्हणजे नुकतं कळायला लागत होतं. हा, बस.
बाबा, तुम्ही 1980 साली विधानसभेची निवडणूक लढवली होती. किती खर्च आला होता त्याला, कशा पद्धतीनं लोकांचा सपोर्ट मिळाला होता, काय सांगाल?
नाही, सपोर्ट असा म्हणजे मला पक्षाकडून कुठं काय मिळलं नव्हतं. मी स्वतःचीच 32 एकर विकली आणि ते खर्च करत बसतो. बाकीचं मला कोणी सहकार्य केलेलं नाही.
म्हणजे राजकारणासाठी तुम्ही 32 एकर जमीन विकली?
32 एकर विकली.
किती रुपये आले त्यावेळेस?
त्यावेळेला मला 1.5-1.75 लाख रुपये आलते.
32 हां हां.
तेव्हा कमी होते, दर कमी होते, दर कमी होते. काय एवढ्या आत्ताच्या इतकं दर जर असते तर कोट्यानी रुपये आला असतं. पण त्यावेळेला थोडे पैसे आले. त्यावेळेला म्हणजे जवळजवळ 500 रुपये एकरांनी, 1000 रुपये एकरांनी असं दर जमिनीचे होते.
त्यावेळेचा जो प्रचार होता किंवा लोकांसमोर संपर्क साधण्याची साधनं होती ती कशी होती? तुम्ही गावागावात प्रत्यक्ष लोकांना भेटत होता का सभा घेत होता?
नाही, चालत फिरायचो, चालत फिरायचो.
चालत फिरायचं.
माझे संबंध म्हणजे चालत फिरायचे संबंध होते. काही वेळेला काय गावात जाता मी मला नाही आलं, जास्त फलटणला थांबायचो. फलटणला लोक बाजारला आली की त्यांना भेटायचं बाजारात, अशी परिस्थिती होती. मी काय लय फिरलो नाही. सभा कुठं एक दोन जागी म्हणजे कसं एक दोन जाग्यावर फक्त सभा घेतल्या, त्याच्यावर सभा नाही घेतल्या. परंतु भाग माझा धनगर समाजाचाच होता मुळात पहिला. हा, कुणाचा होता?
धनगर समाज.
धनगर समाजाचा. म्हणून मला हे मत पडलं खरं म्हणजे. हा.
त्यावेळेस सुद्धा जातीवर आधारित मतदान होत होतं काय?
हो, होतो होतो.
खरं तर आता भारत देश स्वतंत्र होऊन जवळजवळ 70-80 वर्ष झालेले आहेत आणि या वर्षाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही ज्यावेळेस जो देश पाहिला जन्मल्यानंतर किंवा स्वातंत्र्याच्या पूर्वीचा आणि आत्ताचा, याच्यामध्ये काय फरक आहे? लोकांच्या वागण्यात काय फरक आहे?
लांब फरक, लांब फरक. ती आज जुनी माणसाला तुम्ही विचारलं तर ते इंग्रजच बरं होतं म्हणतात. काठीला सोनं बांधून फिरलं तर काय होत नव्हतं. आता हिथनं हितवर जाता येणार नाही अशी परिस्थिती झाली.
म्हणजे आत्ताचे सरकार किंवा आताची ही जी व्यवस्था आहे ती व्यवस्था चांगली नाही असं तुम्ही म्हणताय?
नाही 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 नाही.
काय असायला पाहिजे आपल्याकडे मग? आत्ताची व्यवस्था कशी असायला पाहिजे?
आताची व्यवस्था म्हणजे सामान्य जी माणसं आहेत, सामान्य माणसाकडे लक्षच नाही. हा, सामान्य माणसाकडे लक्ष नाही. सर, मागासवर्गीय म्हणा, मागासवर्गीय समाज काय काय जास्त आहे, तिथं काय चाललंय काय नाही ही समाज बघतच नाही. आता विलक्षण झालं की पुन्हा 5 वर्ष यांचा पत्ताच नाही. हा,
ज्या भाजप पक्षाच्या माध्यमातून तुम्ही पहिली निवडणूक लढवला त्या भाजप पक्षाचे आता पंतप्रधान आहेत, त्याच पक्षाचं आता सरकार आहे. या सरकारबद्दल तुम्हाला काय वाटतं?
या सरकारबद्दल सुद्धा आता मला म्हणजे कसं आहे की खालचा समाज अजून सुधरू शकतच नाही आणि सुधारला नाही. आता इथून पुढं काय करतील ही मला आज बी सांगता येणार नाही.
नरेंद्र मोदींचं काम तुम्हाला कसं वाटतं?
नाही, म्हणजे कसं आहे, आज म्हणते तर असं करू तसं करू, पक्ष आपला आला तर वाढवू काय, असे म्हणजे परिस्थिती सांगतात. मी काय म्हणजे काय वर एवढ्या वरच्या स्थितीत गेलो नाही, वर गेलो नाही. तर वर त्यांच्यापाशी गेलो आणि ती माझ्याजवळ असं बोलले, असं काय नाही. मग मी सामान्य माणूस आहे म्हणजे. हा,
तरी पण नरेंद्र मोदींनी राबवलेली धोरणं असतील किंवा केलेले काम असतील ही तुम्हाला कशी वाटते?
नाही म्हणजे कसं आहे, आता आज ते म्हणतात अजून ती काय अंमलात आली नाहीत, ती काय अजून आज सुद्धा अंमलात आली नाहीत.
आम्हाला
इथून पुढं कवा काय करतील ही सांगता येणार नाही.
तुम्ही वसंतराव पाटलांचं राजकारण बघितलंय, शरद पवारांचं राजकारण बघितलंय, जुन्या जाणत्यांना जुन्यांना तुम्ही जाणता, कशी होती लोक?
नाही, वसंतदादा पाटील काँग्रेसमध्ये असताना मी माझ्या गावात कार्यक्रम घेतला. 2-3 वेळा मुख्यमंत्री झालेला माणूस तो. परंतु थोडंसं तालुक्यात रसिकेश म्हणजे हा सामान्य माणूस आहे, कच्ची कसा होईल, तेव्हा मारामाऱ्या झाल्या म्हणून मला काँग्रेस सोडावी लागली आणि मी भाजपचं ऐनवेळी हे घेतलं विलक्षणला, हा तिकीट घेतलं आणि किती एक 15 ते 20 दिवसात फरक झाला ह्यो.
हां हां, तिकीट घेतलं.
हो, मी
शरद पवारांचं सुद्धा तुम्ही राजकारण बघितलेलं आहे, शरद पवारांचं राजकारण कसं होतं काय सांगाल?
नाही, ते त्यांच्या पद्धतीने त्यांचं राजकारण म्हणजे टगेबाजीचंच राजकारण. हो, बाकीचं नाही काय.
बाकीचं नाही काय,
हा, बाकीचं नाही काय, मला ते बाकी सांगतायत नाही, पण त्यांच्या पद्धतीने ते बोलतील तेच आपलं ते करत बसायचं. सामान्य जनतेचं काय चाललंय, विलक्षण नसल्या कोण विचारत नव्हतं, कोणच कुठलीच पुढारी विचारत नव्हतं.
कोणच विसरत नाही.
हा,
जर आत्ता जर नवीन सरकार आलं तर सरकारनं काय केलं पाहिजे, खासदारांनी काय काम केले पाहिजे, पंतप्रधानांनी काम काय केलं पाहिजे, काय सांगाल?
पहिलं एक म्हणजे कसं, एक जे आज म्हणतात ना, लोक सांगतात 400 खासदार आले तर समान कायदा होणार आहे. जर झाला तर समान कायदा जर झाला तर सामान्य माणसाचं चांगलं होईल. म्हणजे बस, बाकीच नाही काय मला म्हणायचं. हा.
तुम्हाला समान नागरिक कायदा पाहिजे?
हा, समान नागरिका पाहिजे, कायदा पाहिजे. हा.
आपण पाहिलं की सनस हे आपल्याबरोबर होते. त्यांनी 1980 साली भाजपच्या तिकिटावर फलटण खंडाळा या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. निवडणूक लढवत असताना राजकारणासाठी 32 एकर जमीन त्यांनी विकली. खरं तर हा एक डायलॉग फार प्रसिद्ध आहे की गावचा नाद करायसाठी 35 एकर विकली आणि 5 एकर राहिली. असाच काहीसा प्रकार इथं जर आपण पाहिलं, बाबांनी 32 एकर जमीन हे राजकारणापायी विकली. आज 94व्या वर्षीसुद्धा ते आपल्याबरोबर त्या काळातल्या आठवणी सांगतायत. अशाच काही मुलाखती आपण घेणार आहोत, जुन्या जाणत्यांना भेटणार आहोत आणि कशा पद्धतीनं पाठीमागचं राजकारण होतं आणि आत्ताचं राजकारण काय आहे हे जाणून घेणार आहोत.